बदलापूर शहरात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेला सुरुवात झाली आहे. काल माजी आमदार रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संयुक्त विद्यमानं 3 दिवस ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत एकूण 36 संघ सहभागी झालेत. आमदार रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शहर प्रमुख किशोर पाटील, युवासेना शहराधिकारी स्वप्नील राजे शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव, उद्योजक नंदू कराळे, बाळा कराळे यांच्यासह शहरातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितच या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून, शिवसेना व युवासेना शाखा बदलापूर यांच्या माध्यमातून व ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने या ठाणे जिल्ह्याच्या जिल्हास्तरीय स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहे. खूप चांगल्या प्रकारचं आयोजन आहे. या ठिकाणचे जे खेळाडू आहेत, कबड्डीपटू आहेत, या सर्वांना खऱ्या अर्थाने एक मोठी मेजवानी या ठिकाणी आमचे किशोर पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अतिशय सुंदर असं आयोजन आहे आणि या स्पर्धा 3 दिवसामध्ये पार पडणार आहे. मला खात्री आहे की आज सुरू झालेल्या या स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे आणि यशस्वीपणे पार पडतील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि जे आम्हाला ब्रीद वाक्य सन्माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेलं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या ठिकाणी 100% समाजकारण करून समाजाला, आपल्या शहराला, आपल्या ह्या परिसराला काय चांगलं देता येईल ते निश्चितपणे देण्याचा प्रयत्न या ठिकाणी किशोर पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेला आहे.
उद्घाटन जोरात झालेलं आहे आणि 3 दिवस महापर्वणी आहे कबड्डीसाठी. कबड्डी रसिक जे आहेत त्यांना नक्कीच कबड्डीच्या खेळाचा आनंद घेता येईल, कारण बऱ्याच दिवसांनी इथे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा होत आहेत. आत्तापर्यंत बरेच इव्हेंट झाले बदलापुरात. बदलापूर सांस्कृतिक शहर आहे, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात देखील काहीतरी करावं या उद्देशाने मी खेळाकडे वळून कबड्डीच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि सर्वच प्रेक्षकांना, इवन ग्रामीणचे जे नागरिक आहेत किंवा ग्रामीणमधून बरेचसे आपल्या कबड्डी संघ आहेत बदलापूर ग्रामीणचे, त्यांना देखील या खेळाची मजा घेता येईल.